कार्टून कसे बॉबे घेऊन बसले तळून खायलेले बघा मस्त पैकी छान अशी बॉब. चुरू चुरू चाललंय दीदीचं खाणं. काय मीरा? तर ही आहे माझ्या भावाची मुलगी. आणि माझा खेळ भांडी कुंडीचा ह्यांनी काढलाय हो. काही लहानपणीची माझी भांडी काय गेली नाही, काय थोडी आहेत काय नाहीत. आणि इकडं काय चाललंय, इकडं मसाला भात बनवलेला आहे आणि तिकडं बॉबे तळलेले आहेत. बापू गावात गेलेत, बापू तर दादूला जायचंय बाहेर, काय खायचंय त्याला आणायचंय जाऊन. बापूला वेळ लागणार आहे, बापू आलेच नाही. तर ह्या कार्टून खात बसले, ह्यांना काय नाही याच्यात बॉब्या म्हणजे खायला. बघा ह्यांचं काय चाललंय, जेवण बिवण केलंय मस्तपैकी आणि अभ्यास चाललाय आता. मीरा लिहिते आमचे, काय लिहिते मीरा तू?
कविता.
कविता लिहिते. आणि हिंदवी इंग्लिशचं लिहिते, अक्षर दाखवायचं नाहीये तिला. तर काय नाही, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आता छान.
लय भंगार.
हा अक्षर लय भंग. तर असं मस्तपैकी जेवण झालं. आणि आमच्या इथे ना गुंडाची भेळ फेमस आहे, एवढी आवडते का नाही, खूप छान असते. अय गुंडाची भेळ कशी होती हिंदवी? अय हिंदवी गुंडाची भेळ कशी होती? का तुला तुझी कॅडबरी दिलती ना मी, का तुझी खाल्ली कॅडबरी? होय.
पाच रुपये
तर दोघींना तीन तीन कॅडबरी आणल्या होत्या, तर तिची तुझी खाऊन घ्यायची पुन्हा घेतली हिंदवीने. असं करतात का तिथं?
माझी वैरी रे.
चला हा चला.
माझ्या भावा.
आई काय करते? आम्ही गेला मसाला भात, त्याने कणिक लागली मळायले. आणि ह्यात काय घेवडीची शेंग आहे, तिथं काय टमाटोची चटणी आणि मसाला भात आहे.
पुरणीचा भात खाल्ला करून.
गुंडाची भेळ कुठे आहे ग?
मी ते प- ते पातेले तिकडे ह्याच्यात ठेवले.
आईने चट ठेवली. आणि हे बापू, ते बापूचे मित्र मालिका बघत बसल्यात. आणि हे बघा गुंडाची भेळ फेमस. ह्यात ना असा हरभरा कांदा वगैरे भेटते. मी तुम्हाला खाताना काय व्हिडिओ दाखवला नाही. तर शिर्डी साईबाबाची मालिका चालू होती म्हणून टीव्हीचा आवाज येतोय, अजून पण येत असेल आवाज. तर अशी ही भेळ आहे छान, मला ही भेळ खूप आवडती, लय आवडते. त्यामुळे दादू गेलता चायनीज आणायला, पण त्याला ती भेळ काय भेटली नाही. आणि त्याला पण आता ही श्रावण महिना असल्यामुळं गाडे बंद होते, मग ते म्हणला चला आता जाऊन भेळ घेऊन या. मग ते भेळ आणायला गेलता. तर हे घर आहे आमचं. आणि हे नंतर पुढची पडवी बिरवी घेतली. आणि पहिली खिडकी दाखवू का, जुनी पद्धतीची खिडकी आहे का, छोट्या खिडक्या पहिल्या अशा खिडक्या होत्या, बघितल्या का कशी आहे दिवळीत खिडक्या असल्या तर. काय पण छोट्या अशा छोट्या छोट्या खिडक्या केलेल्या आहेत. पुन्हा तिकडं तशा खिडक्या नव्हत्या. पहिलं हे घर होतं, पुन्हा नंतर बापूने पडवी केली, स्लॅब टाकायला नको बोलले.
आणि ही पहिले, नंतर ही खिडकी अशी बसवली पुढं. गाई आहे, सगळं आहे. हे गेट पुढचं, हे आईचं घर आहे माझ्या. कसं काय घर आहे आपलं, साधं सिंपल आहे. बापू म्हणतात काय करायचं, उद्या गेलं म्हणजे मेलं, ब मोठा बंगला बांधून कुठं काय कर, अजिबात नाही. निवारा आहे ना कामापुरता बाद झाला. झोपायला जागा आहे का आहे, घर बांधून पैसे कोण गुंतवून ठेवा म्हणतात बापूची अशी त्यांचं आहे. त्यामुळे बापू काही घर बांधायला नको म्हणतात. मग आम्ही ही बळच करून पुढचं तरी करा म्हटलं थोडंफार. कसं पाहुणे वगैरे आल्यावर लागतं ना, त्या दोन मागच्याच रूम होत्या, मग पुरत नव्हत्या त्या. पाहुणे तर हळूहळू काय जावाई तर येतच नाहीत, म्हणून काय प्रश्नच नाही. येऊन जाऊन फक्त मी, सविता आणि ही मीरा आमची एवढीच येतात सगळेजण. तर चला आम्ही आलेलो आहे रक्षाबंधनसाठी, तर आजच आलेलो आहे. तर का हसते काय घुस. तर चला मग मीरा, ए मीरा,
ए मिरे
मीरासाठी एक लाईक करा म्हण, आमच्या आत्याला एक लाईक करा म्हण.
नको नको का सबस्क्राईब करू नका, लाईक करू नका, माघारी घ्या,
<laughs> आत्याला भेळ
माघारी घ्या, त्याचं त्याचं माघारी घ्या, माघारी.
ए गप, हा नीट नाही गपची बस.
नाही नाही लाता मला, लाता मला, लाता मला ला-
हा बोल का मीरा. आता थांबा एक मिनिट सगळेजण शांत. अगं हिंद व्हिडिओ काढते, कालवा नकोच करू, शांत बस म्हणलं ना, बस गपचूप. आता मीरा बोल तू काय.
बर हो का?
माझ्या आत्यासाठी सबस्क्राईब करा.
नका करू, नका कर.
सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर करा. तिला बोलता येत नाही अजून, लहान आहे ना, तर लाईक करा आणि मीरासाठी खास एक कमेंट करा. तर चला बाय बाय कर मीरा.
हा माणिक माणिक पवार करते.